नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज रचित श्री बालाशीष स्तोत्र त्याची माहिती बघणार आहोत. काय आहे हे बालाशीष स्तोत्र? जर तुमची मुले चिडचिड करत असतील, ऐकत नसतील, सारखे हट्ट करत असतील, रडत असतील, तर मुलांच्या आरोग्याच्या तक्रारी येत असतील, लहान मुले जेवण व्यवस्थित करत नसतील, तर आपल्याला कळतच नाही की यांना नेमका त्रास काय होतोय, हे आपल्या लवकर लक्षात येत नाही. परंतु मुलांना त्रास होत असतो. नवजात शिशु, लहान मुले, मुली या सर्वांचे दृष्ट नजर, गोजरपीडा, भूतादी पीडा, ग्रहादी पीडा अशा सर्व प्रकारच्या पीडांपासून संरक्षण करणारे, तसेच व्याधीमुक्त करून आरोग्य व योग्य आयुर्मान प्रदान करणारे हे अमोघ स्तोत्र आहे. बालाशी स्तोत्र पठण करण्याने मुलं जर रडत असतील तर त्यांचे रडणे थांबते, चिडचिड कमी होते, त्यानंतर त्यांना भूक लागायला सुरुवात होते आणि मुलांच्या स्वभावात मुख्यतः फरक पडतो. या सगळ्या होणाऱ्या त्रासांपासून सुटका होते आपल्या मुलांची. म्हणून आईवडिलांनी किंवा इतर वडीलधाऱ्यांनी जर हे स्तोत्र आपल्या बालकांसाठी रोजच्याच आपल्या दैनंदिन उपासनेत केले तर त्याचे नक्कीच फळ मिळते. तर पाहूया आपण बालाशीष स्तोत्र. स्वांशेन इदं तं ततं येन सत्वम् ईशम् अत्रिनंदनं मुच्च मुच्च विबभोभ्यं रक्ष रक्ष हरे शिशुं. प्रातरं मध्यदिने सायं निशीच आप्यव्य सर्वथा दुर्गगोधूली भूतार्ती गृहमातृग्रहादिकान् छिन्नि छिन्नि अखिलारिष्टं कमण्डं ल्वरी शूलधृकं त्राहि त्राहि विभो नित्यं त्वदरक्षा अलंकृतं शिशुं. सुप्तं स्थितं च उपविष्टं गच्छन्तं क्वापि सर्वतः. भो देवा व अश्विनावेश कुमारे वामनामया दीर्घायुरस्तु सततम् अह ओजो बलान्विता. इति श्री श्री श्रीमत् परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमंत वासुदेवानंद सरस्वती विरचिता दत्तपुराणांतर्गत बालाशीष स्तोत्रम संपूर्णम. हे बालाशीष स्तोत्र आहे, त्याचा मराठी अनुवादसुद्धा आपण ह्याच याच्यात देणार आहोत. तर पुढचा आहे मराठी अनुवाद. तुझ्याच अंशे बाल निर्मिला अत्रिनंदना परमेशा, सर्व संकटे दूर करोनी रक्ष रक्ष रे जगतीशा. प्रातःकाली सायंकाली दिवसा रात्री केव्हाही, शिशुवरी तव कृपा असू दे चिंता त्याची तू वाही. दुष्ट नजर त्या कधी न लागो ग्रहादी पीडा तू तोडी.
गोरज पीडा भूत प्रीत पीडा तोडी फोडी तू मोडी. त्रिशूलधारी हे परमेशा सर्व अरिष्टा छेदोनी. तुझ्या रक्षणे अलंकारिले बालक तू ही पाहोनी. अश्विनिवेशा हे जगदीशा कुमार माझा तू रक्षी. झोपी जाओ उभा असो वा असो कुठेही तू साक्षी. दीर्घायु हे बालक हो ओजबलाने युक्त असो. मुमुक्षत्व तू मला देऊनी बालक चिंता तुला असो. इति श्री श्री श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य विरचित श्रीमंत वासुदेवानंद सरस्वतींनी रचिलेले हे दत्तपुराणांतर्गत बालाशिष स्तोत्र संपूर्ण झाले. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि यापुढे अशी स्तोत्र, मंत्र, आध्यात्मिक माहिती आपल्यापर्यंत पोचवण्याची प्रयत्न कायम राहतील. धन्यवाद.